Pune मध्ये अजित पवार गटाच्या एका कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी गाड्या वाटल्या असं एक होतं. त्याच्यावर एक Anjali Damania यांनी एक ट्विट केलेला आहे. ते असं म्हणतायत की जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित केला नाही, झाला नाही, त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या आणल्या कुठून, घेतल्या कुठून?
Anjali Damaniaला एखादी गाडी पाहिजे असेल म्हणून तिने केलेलं ते वक्तव्य.
पण मग अशा बातमी
काय तिला तिला तिच्या स्टेटमेंटला काय महत्व द्यायचं आहे? तिला काय पक्ष आहे?
ती घटना सांगते ना सर.
तिला पक्ष आहे का? ती कोणत्या पक्षाची आहे?
नाही, ती घटना
तिचा एकच पक्ष.
ॲज अ सिटीजन म्हणून ती कोणता कोणता?
अरे कशासाठी काय काय त्याला आपण त्याच्यावर जास्त चर्चा करू नका. अशा नसलेल्या लोकांना जर मोठे करायचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम असा आहे की त्यांचा हिंमत वाढते. अजित दादा त्यांचा पक्ष वाढवतात, कुठून गाड्या घेतल्या काय घेतल्या ते त्यांचं ठरवतील ना, आपल्याला काय करायचं त्यांच्याशी?
एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून हा प्रश्न विचारायचा अधिकार नाही का?
करा, विचारा ना त्यांनी, त्यांना भरपूर अधिकार दिलेले आहेत. भुजबळांचं काय झालं ते विचारायचा अधिकार दिले आहेत. आता अजितदादाचं असेल, उद्या आणखीन कुणाचं येईल. अशा काही लोकांना, निवडक लोकांना महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं विचारण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
तुम्ही आता म्हटलं की तिचा पक्ष नेमका अर्थातच थांबे, कोणता पक्ष आहे?
मला नाही माहिती ना, मला Anjali Damania हे नाव ऐकू नये मी, पण पक्ष कोणता मला नाही माहिती.
तर eknath shinde यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार भाजपमध्ये विलीन होतील अशी रणनीती भाजपनं आखली आहे असं सूत्र सांगतात.